नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुलकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे मोदींचा राज्याभिषेक आणि औरंगजेबाच्या दरबारातील हुजरे. मित्र हो, आज शिवराज्याभिषेक दिन आहे. 351 वर्ष झाली शिवाजी महाराजांना 1674मध्ये या दिवशी राज्याभिषेक झाला. राज्याभिषेक अशासाठी झाला की त्यावेळेला मोंगलांचं आक्रमण संपूर्ण भारतावर झालेलं होतं आणि आपण पारतंत्र्यात होतो. इस्लामी प्रशासन, इस्लामी संस्कृतीचा भारतावर एक पगडा होता, दबदबा होता आणि भारतीय संस्कृती जिवंत राहील की नाही अशी शंका होती. त्यावेळेला शिवाजी महाराजांनी मी हिंदवी स्वराज्य स्थापन करतोय, हे राज्य व्हावे हे श्रीच्या मनात आहे आणि इस्लामी संस्कृतीचा प्रभाव या देशावर राहणार नाही. या देशाला प्रदीर्घ, प्राचीन, ऊर्जस्फल, उज्ज्वल, उदात्त ऋषी मुनींची परंपरा आहे, रामाची आणि कृष्णाची परंपरा आहे. त्या परंपरेला धरून आम्ही राज्यकारभार करणार आहोत हे सांगण्यासाठी शिवाजी महाराजांनी स्वतःला राज्याभिषेक करून घेतला. गागाभट्टाला त्यांनी मी राज्याभिषेक करून घेऊ शकतो का असं विचारलं तेव्हा ते म्हणाले गागाभट्ट की तुम्ही चार पातशाया पायाखाली दाबल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला हक्क प्राप्त होतो शिवराज्याभिषेक, राज्याभिषेक करून घेण्याचा. मित्र हो, नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये असं म्हटलंय की शिवाजीचा जो राष्ट्रवाद आहे तो या मातीतून उगवलेला आहे हे खरं आहे, पण आम्हाला त्याहून विशाल असा राष्ट्रवाद निर्माण करायचा असल्यामुळे शिवाजीचा राष्ट्रवाद आम्हाला उपयोगाचा नाही. नेहरू आठवायचं कारण शिवराज्याभिषेक दिनाच्या दिवशी पुढच्या 1-2 दिवसामध्ये कधीतरी नरेंद्र मोदी यांचा पंतप्रधान म्हणून शपथविधी आहे. लागोपाठ तिसऱ्यांदा ते पंतप्रधान होत आहेत आणि लागोपाठ तिसऱ्यांदा आपल्या पक्षाला ते सत्तारूढ करतायत. असं 1962मध्ये झालं होतं, त्यानंतर कधी झालं नव्हतं. 1962मध्ये पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू हे लागोपाठ तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले होते आणि काँग्रेस पक्षाला लागोपाठ तिसऱ्यांदा त्यांनी सत्तेच्या सिंहासनापर्यंत नेलं होतं. आता मोदी हे नेहरूंच्या विक्रमाशी बरोबरी करतायत, हे अनेकांना आवडलेलं नाही आहे. त्यातले एक आहेत कुमार केतकर. कुमार केतकर परवा एका वाहिनीवर बोलताना असं म्हणाले की ते ठीक आहे, पण मोदींना 400 पार करायच्या होत्या, ते तर आम्ही करू दिलं नाही. आणि मोदींची आणि <clears throat> नेहरूंची तुलनाच होऊ शकत नाही. माझं म्हणणं बरं आहे, कुमार केतकर ज्या अर्थानं म्हणाले त्या अर्थानं मी म्हणत नाही, पण माझं म्हणणं मोदींची आणि नेहरूंची तुलना होऊ शकत नाही. नेहरूंनी ज्या ज्या चुका केल्या त्या चुका मोदी दुरुस्त करतायत. काश्मीरची जी चूक होती ती चूक सावरण्यासाठी नेहरूनंतरच्या एकाही पंतप्रधानाला एक दिवससुद्धा सुखानं झोप आली नसेल. काश्मीरचा प्रश्न हा भारताच्या सार्वभौमत्वाला, अखंडत्वाला, स्वातंत्र्याला, एकात्मतेला आव्हान, उघड उघड आव्हान, रस्त्यावरतले गुंड आव्हान देतात तसं आव्हान देत होता. ते सगळ्यांनी सहन केलं, कारण नेहरूवाद आणि गांधीवाद याच्याविषयी चर्चा करायची नाही असं आपल्याकडे अलिखित संकेत आहे. मोदींनी ते करून दाखवलं. 370 अनुच्छेद संविधानातला रद्द करून काश्मीर हा इतर भारताच्या भागांप्रमाणे एक भाग आहे, अविभाज्य आहे. आता मोदी जर 370 अनुच्छेद रद्द करू शकतात तर काश्मीरचा जो अर्धा भाग जवळजवळ नेहरूंनी उदारबुद्धीनं पाकिस्तानला भेट म्हणून दिलेला आहे, पाकव्याप्त काश्मीर, तो सुद्धा मोदी परत घेऊ शकतात अशी भीती ज्यांना आहे त्यांना मोदी पंतप्रधान व्हायला नको आहेत. इतकं अगदी साधं सोपं आहे. त्यांना मोदी आणि नेहरूंची तुलना केलेली आवडणं शक्यच नाही, कारण नेहरूंच्या मनात जसा भारत घडायला हवा होता, नेहरूंच्या मनात शिवाजी महाराजांना जसा भारत घडायला हवा होता तसा घडायला नको होता. मग त्यांच्या डोळ्यापुढे सम्राट अकबर असेल, आणखीन कोण भरपूर लोक असतील, पण नेहरूंच्या मनासमोर निश्चितपणे राम, कृष्ण, राणा प्रताप, शिवाजी महाराज असे लोक नव्हते. जे जे स्वतःला हिंदू संस्कृतीचा अभिमान बाळगत होते ते नेहरूंचे आदर्श नव्हते. ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे मोदींची आणि नेहरूंची तुलनाच होऊ शकत नाही. नेहरूंच्या चुका मोदी सावरतायत आणि त्यासाठी त्यांना तिसरा कार्यकाळ हवा आहे. मोदींच्या चुका सावरल्यानंतर आपण समपातळीवर येऊन नंतर विकास आपला पुढचा गाठता येणार आहे. हा भाग आहे. आजच्या शिवराज्याभिषेक दिनाच्या दिवशी हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की मोदींचा जो राज्याभिषेक आहे तो नेहरूंच्या चुका सुधारण्यासाठी आहे आणि हिंदू संस्कृती शिवाजी महाराजांना जी अभिप्रेत होती तीच मोदींना अभिप्रेत आहे. तर हिंदू संस्कृतीचा वर्चस्मा या देशावर राहील यासाठी मोदींचा कार्यकाळ तिसरा हा आपल्याला यशस्वी करायचा आहे. त्यामुळे मोदी हे जिंकलेले आहेत, मोदींचा पराभव वगैरे असं काही नाही आहे, निराशेचं वातावरण अजिबात नाही आहे. निवडणुकीमध्ये काही जागा इकडे काही जागा तिकडे आता होतात. आता दुसरी शंका म्हणजे अशी आहे पा की मोदींना निर्विवाद बहुमत नाही मिळालं, त्यांना दुसऱ्या पक्षांशी मित्रपक्षांशी तर साह्य घ्यावं लागणार आहे. त्यातले एक नितीश कुमार आहेत आणि एक चंद्राबाबू नायडू आहेत. आता हे दोघे अशा अटी मोदींना घालतील की मोदींना राज्य करता येणार नाही असे मांडे काही लोक खात आहेत, मनचे मांडे. त्यांना कुठूनही मोदी यशस्वी व्हायला नको आहेत. याच्यावर साधा उपाय आहे. अटल बिहारी वाजपेयींनी सुद्धा 24 मित्रपक्षांचं गठबंधन घेऊन राज्य केलं. त्याला अटल बिहारी एकही कॉमन सिव्हिल कोड किंवा हा राम मंदिर किंवा 370 एकही विषय सोडवू शकले नाहीत, कारण त्यांनी तो विषय मांडलाच नाही. जर त्यांनी कॉमन सिव्हिल कोड विषय मंत्रिमंडळाच्या बैठकीसमोर ठेवला असता आणि ममता बॅनर्जी म्हणाले असता, ममता बॅनर्जी त्यांच्या मंत्रिमंडळात मंत्री होत्या, की माझा विरोध आहे, तर का विरोध आहे मंत्रिमंडळाच्या बैठकीत सांगावं लागतं, त्याची नोंद होते लेखी. असं काही झालं नाही. आत्ता मोदींना ते करता येईल. जर मोदींनी एखादा विषय कॉमन सिव्हिल कोड हाच विषय घेऊ आणि नितीश कुमारांना ते नको आहे कारण मुसलमान नाराज होतात म्हणून, तर मोदी त्यांना म्हणू शकतात की मी सगळ्यांना विचारूनच करणार आहे, पण नितीश कुमार तुम्ही माझ्यापेक्षाही राजकारणात ज्येष्ठ आहात तुम्ही, तुमची मतं तर मांडा, का नकोय तुम्हाला? त्यावेळेला नितीश कुमारांना स्वच्छ बोलावं लागेल. जर ते गुळूमुळू बोलले तर मोदी म्हणू शकतात तुम्ही काही नीट बोलत नाही, त्यामुळे कॉमन सिव्हिल कोड मी आणणार ठरलेल्या दिवशी. तुम्ही जर मला पटवून दिलं, आता काय पटवून देणार? कॉमन सिव्हिल कोड आणलं पाहिजे हे कोर्टाने 10 वेळा सांगितलं आहे, ते घटनेमध्ये आहे. आता घटना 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 हे जे म्हणतात ना, आणि आपलेसुद्धा भाष्यकार असं म्हणतायत की मोदींना जर तिसरा कार्यकाळ मिळाला तर घटना धोक्यात येईल असं राहुल गांधी, खरगे सगळे म्हणत होते, आम्ही त्याचा प्रतिवाद करू शकलो नाही. ती घटना कोणती हो? ती ऐका, ती घटना आंबेडकरांची नाही. आंबेडकरांची घटना जी आहे ती व्यवस्थित आहे. यांना जी घटना धोक्यात येईल असं वाटतंय राहुल गांधींना वगैरे, ती गांधी आणि नेहरू यांनी वांछिलेली घटना आहे. म्हणजे काय, तर या देशामध्ये मुसलमानांचा आवाज तुम्हाला दाबता येणार नाही. हिंदू मुस्लिम ऐक्य हे सगळ्या स्वातंत्र्यापेक्षा आणि सगळ्या मूल्यांपेक्षा श्रेष्ठ असल्यामुळे हिंदू मुस्लिम ऐक्य साधण्यासाठी मुसलमानांचं आपल्याला करता येईल तेवढं लांगुल चालन करायलाच पाहिजे. ही नेहरू आणि गांधींची घटना आहे. ही घटना मोदी नष्ट करतील अशी भीती यांना वाटते, पण त्यांना तसं बोलता येत नाही. म्हणून म्हटले घटना धोक्यात येईल, घटना धोक्यात येईल, घटना धोक्यात येईल ती आंबेडकरांची नव्हे. आंबेडकरांनी हिंदू कोड बिल तयार करताना हिंदूची जी व्याख्या केली आहे ती सावरकरांनी हिंदुत्व ग्रंथामध्ये जी हिंदूची व्याख्या केली आहे त्याला धरून केलेली आहे. त्यामुळे सावरकर आणि आंबेडकर यांच्यामध्ये तसे मतभेद कुठेही नाही आहेत. मतभेद आंबेडकरांचे गांधींशी आहेत. गांधी युग हे तमोयुग आहे आणि नेहरूंशी पण आंबेडकरांचं पटलं नाही. त्यामुळे आंबेडकरांची घटना मोदी धोक्यात आणणार नाही आहेत. आणि मग हे मी स्पष्ट केलं आणि नितीश कुमार जर काही विरोध करायला लागले त्यांना कॅबिनेट मीटिंगमध्ये, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सगळं नीट सांगावं लागेल. तर ते माणसं स्पष्ट बोलायला तयार नाही होणार. मुसलमान नाराज होतील म्हणून मला हे कॉमन सिव्हिल कोड आणायला नकोय असं नितीश कुमार नाही बोलणार. ते उगाच आत्ता कशाला मुक्त, त्यांच्या प्रत्येक उत्तर आक्षेपाला उत्तर आहे.
सुप्रीम कोर्टाने सांगितलं आहे त्यामुळे मी करतोय, माझी इच्छा नाही आहे. सुप्रीम कोर्टाचा बडगा येणार आहे आणि सुप्रीम कोर्ट आणखीन एकदा तुम्हाला वॉर्निंग देऊ शकतं या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये. त्यामुळे नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू आणि बाकीचे मित्रपक्ष हे दबाव आणतात म्हणून मोदींना काही करता आलं नाही, असं वाजपेयींच्या वेळेला आपण सबबी सांगितल्या, मोदींच्या वेळेला तशी सबब सांगण्याची संधी मोदी स्वतःच देणार नाहीत. कारण मोदींना हे प्रश्न सोडवायचे, जेवढ्या लवकर सोडवता येतील आणि सोडवायचे मोदींना. खऱ्या अर्थानं विकसित भारत त्यांना हवाय घडायला. त्यामुळे मोदी, नितीश कुमार आणि हे साह्यभूत होतील या पद्धतीनंच कारभार करतील. आता दुसरी गोष्ट पहा, हे देवेंद्र फडणवीस यांचा जो राजीनामा आहे, त्यागपत्र आहे, ही वाटते तेवढी घटना सोपी नाही आहे. हां, या शरद पवार, कारण आता देवेंद्र फडणवीसांचं त्यागपत्र हे संजय राऊत म्हणाले हे बालनाट्य आहे. मी संजय राऊतांना विचारू इच्छितो, बालनाट्याचे दिग्दर्शक तुम्ही असाल, पण नाटक लिहिले कोणी? शरद पवारांनी नाटक लिहिले. मोदींचा जेवढा छळ करता येईल, पाण उतारा करता येईल तेवढा तुम्ही केलात. आता तुम्ही टार्गेट देवेंद्र फडणवीसांना करायचं ठरवलं आहे. आता तुम्ही देवेंद्र फडणवीसांचा करता येईल तेवढा छळ करणार आहात आणि त्याला एकमेव कारण देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मण आहे, दुसरं काही नाही. इतकं जातीय विष तुमच्या रक्तात भिनलेलं आहे की तुम्हाला ब्राह्मण माणूस सत्तेत नकोच आहे. आणि देवेंद्र फडणवीसांचं वैशिष्ट्य काय आहे, आत्तापर्यंत जेवढे शरद पवारांच्या वयात बरोबरीनं त्याच्यानंतर झालेले जेवढे मुख्यमंत्री झाले, राज्यकर्ते झाले, त्या देवेंद्र फडणवीस हा एकच माणूस असा आहे की ज्याच्यावर शरद पवारांचा प्रभाव नाही. आणि हे शरद पवारांना शल्य आहे, आत मनात अतिशय बोचतंय. प्रत्येक मुख्यमंत्री मला मान देतो, हा एकच माणूस असा आहे की जो मला विचारतच नाही. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांना आता ते छळ करणार आहेत, त्याचा वेगवेगळी कारणं सांगून त्यांना राजकारण करणं कठीण करणार आहेत. अशा वेळेला ज्यांना ही जातीयता नको आहे, आणि देवेंद्र फडणवीस स्वतः जातीय राजकारण करत नाहीत हे मला माहीत आहे जवळून, त्यामुळे ज्यांना जातीयता नको आहे आणि सगळं एकसंध असं महाराष्ट्राचं राजकारण सामाजिक समतेचं राजकारण ज्यांना आणायचं आहे त्यांनी सावध राहायला पाहिजे आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं आत्तापासून आपली मानसिक सिद्धता करायला पाहिजे. ती जर आपण नीट केली तर आजचा राज्याभिषेक, शिवराज्याभिषेक जो आहे, 351वा त्याचा वाढदिवस आहे, तो साजरा करायचा आपल्याला हक्क प्राप्त होतो, एवढंच मला सांगायचं आहे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.